Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. पुणे जिल्ह्यातील Daund येथे एका कचऱ्याच्या ढिगाऱ्यात प्लॅस्टिकच्या बरण्यांमध्ये भरून 6 ते 7 अर्भकांचे अवयव आढळल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. बोरावके नगर येथील प्राईम टाउनच्या पाठीमागे ही धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. स्थानिकांनी ही बाब पोलिसांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर तातडीने पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून डॉक्टरांचे वैद्यकीय पथक बोलावले असून या अर्भकांचा आणि मानवी अवशेषांचा स्रोत शोधण्यासाठी तपास सुरू आहे.
आज Daund शहराजवळील बोरावके नगर या ठिकाणी HP petrol पंपाच्या शेजारी असणाऱ्या एका कचरा ठेवण्याच्या जागेवरती आम्हाला त्या ठिकाणी डायल 112वरती कॉल आला होता. त्यानुसार आमचे पोलीस कर्मचारी आणि अधिकारी त्या ठिकाणी रवाना झाले. त्या ठिकाणची पाहणी केली असता तिथे एका बरणीमध्ये एक छोटं अर्भक जे मृतावस्थेत होतं आणि त्याचबरोबर इतर काही 7 ते 8 बरण्यांमध्ये काही शरीरांचे अवशेष असे त्या ठिकाणी आम्हाला मिळून आलेले आहेत. त्या अनुषंगानं सदर घटनेचा त्या ठिकाणी पंचनामा केलेला असून त्या अनुषंगानं उचित कायदेशीर गुन्हा दाखल करून पुढील तपास करण्याची तजवीज आम्ही ठेवलेली आहे.
प्राथमिक तपासात ही अर्भके प्रयोगशाळेतील नमुने असल्याची शक्यता वर्तवली जात असली तरी हा अवैध गर्भपाताचा प्रकार आहे का याबाबतची चौकशी सुरू आहे. या बरण्यांवर काही माहिती असलेले सील असून त्या 2020 मधील असल्याचं समोर आलंय. मात्र हे अवशेष कचऱ्यात कसे आले, कोणत्या रुग्णालयाने हे टाकले याचा शोध पोलीस घेते. वैद्यकीय अहवालानुसार पुढील कारवाई करण्यात येणार असून या घटनेमुळे Daund मध्ये एकच खळबळ उडाली आहे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.